कोल्हापूरमधील हौशी पर्यटकांसाठी पर्यटक व्यवसायाला दिशादर्शक ठरणाऱ्या दैनिक पुढारी टूर्स अँड ट्रॅव्हल्सचं एक्झिबिशन उद्घाटन पार पडलं आणि अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हे उद्घाटन संपन्न झालं. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन यांच्या हस्ते एक्झिबिशनचं उद्घाटन करण्यात आलं आणि कोल्हापूरच्या राजारामपुरीतील व्ही टी पाटील स्मृती भवनात आजपासून पुढचे तीन दिवस हे एक्झिबिशन चालणार आहे. या एक्झिबिशनच्या माध्यमातून आकर्षक ऑफर्सचा खजिना तीन दिवस खुला राहणार आहे. बातमी पाहतोय कोल्हापूरमधून. दीपप्रज्वलनाची दृश्य आपण पाहतोय.
स्लॅबच्या इथे स्टॉल्स लावलेले आहे. हाय एंड स्टोर्स पण आहेत, थॉमस अँड कुक आहेत, मीडियम मीडियम बेस्ड आहेत आणि लो एंड पण आहेत. आणि लोकांचं म्हणजे त्यांच्या सोयीप्रमाणे त्यांनी सिलेक्ट करू शकतात. आणि टूर्स अँड ट्रॅव्हलिंग माझा हॉबीसुद्धा आहे की ट्रॅव्हलिंग, आणि मी सांगू शकतोय की ट्रॅव्हलिंग करत असताना पर्स्पेक्टिव्ह चेंज होईल आणि नवीन इन्फॉर्मेशन भेटेल. म्हणजे आम्ही म्हणजे आम्ही कॅरेक्टर्स बदलतो असतो. त्यामुळे आम्ही ही संधी सगळ्यांना, मी कोल्हापूर रहिवासींना आणि इतर जिल्ह्याच्या लोकांना पण मी आव्हान करतो, इथे या आणि ही तुम्ही हे संधी चांगल्या पद्धतीने वापरा आणि प्रत्येक तुम्ही तुमच्या तुम्ही ट्रॅव्हल करायला तुम्हाला खूपच मदत भेटेल.
हा, नक्कीच लोकांना याचा फायदा होतो, कारण दरवर्षीच हे पुढारीचं एक्झिबिशन आयोजित केलं जातं. इथे बऱ्याच ट्रॅव्हल कंपनी ज्या आहेत त्या येतात आपल्या आपल्या ऑफर्स घेऊन, तर बऱ्याच लोकांना याचा बेनिफिट मिळतो. इथे बऱ्याच ट्रॅव्हल कंपन्या असल्यामुळे त्याच्यामुळे त्यांना रेट्स कम्पेअर करता येतात. त्यामुळे पुढारीने हे चांगलं नियोजन केलेलं आहे.
ॲक्च्युली कोल्हापूरसारख्या ठिकाणी पुढारीवाल्यांनी जो एक्झिबिशनचं हे चालू केलं, गेल्या कित्येक वर्ष आपल्या या पुण्यापासून खाली एक्झिबिशनची गरज होती आणि ते जे चालू केलेलं आहे ते टुरिझम कंपन्यांना एवढं फायदेशीर आहे की एका छताखाली सगळ्या लोकांना अगदी इंटरनॅशनल टूर, भारतातल्या टूर आणि वेगवेगळ्या प्रकारच्या हॉटेल बुकिंग ह्याची माहिती एका छताखाली मिळते.
कोल्हापूरमध्ये पुढारी समूहाकडून ट्रॅव्हल एक्स्पोचं दरवर्षी आयोजन केलं जातं. तसंच यावर्षीसुद्धा व्ही टी पाटील सांस्कृतिक भवनमध्ये अकरा, बारा आणि तेरा तारखेला याचं आयोजन केलेलं आहे. टूर्स जे टुरिझमचा बिझनेस जे कोल्हापूरमध्ये आणि कोल्हापूर जिल्ह्यामध्ये चालवतात त्यांच्या एका ठिकाणी समूहानं आयोजित केलेलं एक्स्पो आहे.